नाही नाही पण अं, पालखी चेंज करावं लागते नियमाने.
नाही तसं.
हां, तू करतो का नाही चेंज?
चेंज मनानेच होतील काय.
कशी म्हणजे फिरतंय का तिथं गेल्या?
नाही.
मग
जिकडं फोटो दिसेल तिकडं माणूस पळतो
हा
होय,
म्हणायचं.
हा.
कसं होतं या?
गॅरेज माणूस नाही त्यांचं.
जिकडं जिकडं नियोजन जोरात चालतंय तिकडं पळायचं म्हणायचं.
पण काल चालल्यावर जरा दमला या.
अयो.
अयो.
पाय दाबायचे का?
हा
नाही बाबा, नको, दाबून घेतल्या दुखते.
हा
<chuckles> दाबतो की.
नको बाबा.
का पण किती चालला रे घाटात तर त्या ट्रॅक्टरवर बसला?
काय बोलता मामा, कुठं पंपापाशी म्हणलं डायरेक्ट.
काय नका ट्रॅक्टरवर बसला का नाही मग या घाटात?
नाही बसलो.
घाटात अं, रेल कोणतं टाकलं होतं?
घाटात तिथं थांबलो होतो ना मी, पालखी माझ्या पुढे गेली, मी दमलो.
दमला बघ आता आल्या का का का.
तुम्हाला फोन केला का नाही? तुम्ही म्हणला खालीच आहे, म्हणलं रिक्षा खालीच आहे, वाट बघतोय रिक्षा जाईना.
नाही अहो, रिक्षाला यायला चान्सच नाही. काय सांगायचं, आम्ही दोघं आहे ना.
गाड्यावर जायची की मी वाट बघायचो, आता येईल मग येईल.
मामा पण वैतागलं.
दोन तास तुमची वाट बघत थांबलो होतो घाटात.
मामा आहे ना, मामा सुद्धा वैतागलं, मी पण सुद्धा वैतागलो.
मला तर फोनवर तुला सांगतो, मला तर फोनवर कोणीच खरं बोलाना.
फराळाचं खायला नाही आम्हाला दोघाला.
कोण म्हणायचं इकडं, कोण म्हणायचं तिकडं. आम्ही रिक्षा घातली त्या वडकी नाल्यातून, तिकडं तर बोलतोच जाम बेमापच जाम. मी आता म्हणलं आता माघारी रिक्षा वळती का नाही.
आ, पण
इकडून तिकडून बोळीतनं गोळीतनं घालून घालून कशी तरी रोडला आणली आणि रोडला आणली तर तिथनं नुसती बा पलीकडे जायना.
ते जाय लय
काय सांगायचे, एका माऊली उचाकलोय तेव्हा डोकंच लय हल्लं. एक तर आपल्याला बोलू वाटत नाही कोणाला. आणि मग ती म- अरे पण काय ह्यांचं चालतंय, गाड्यांचा बी थोडा जीव जाणला पाहिजेत ना. हो,
आ, कशी आडवी तिडवी कशी घुसते ते.
कशी चालते ती.
काय त्यांचा नियमच नाही काय.
मग म्हणलं आता दादा गेला आपल्याला सोडून. म्हणलं आता त्यो <clears throat> मला
कशाचं ती माणसं तितकी भेटायची मा काय, मग मी लय नाही व्हिडिओ काढले, भेटले त्याला जी म्हणेन काढतेच काढ.
नाही, मला माहिती आहे, तू ट्रॅक्टरच्या त्या टाकीवर बसतो.
नाही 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 बसलो,
नाही नाही बसतो बसतो मला माहिती.
<laughs> माहिती आम्हाला.
हा.
नाही बसलो, बसले बसलो.
नाही पण मला माहिती आहे ना तू ट्रॅक्टरच्या टाकीवर बसतो.
<laughs>
माऊली शपथ आहे ना, तुम्ही जसं सोडलं ना तसं तुम्ही जिथं हे के नाही तिथवर चालत आलो, तुम्ही जिथं पुलापुढे तिथं
हा हा.
अरे बापरे.
म्हणजे एवढं चालतं.
म्हणजे तू स्टार्टला कुठं उतरला त्या ह्याच्या मगरपट्ट्यात? नाही नाही, रामटेकडीत.
ते- अहो, त्याच्या पडेल पहाट सकाळी
राम टेकडी पशी.
रामटेकडी पशी, रामटेकडी पशी तू उतरल्या.
रेस कोर्स
रेस कोर्स.
हा, रेसकोर्स पशी. तू लय चालला, किती चालला बघ की.
किती झालंय
आणि मग तू तिथं बसल्यावर मला वाटतं, तिथं उतरल्या मला वाटतं तू डायरेक्ट ह्याला आला फुरसुंगीत.
घाट घाटाच्या वर
फुरसुंगीत आला की डायरेक्ट आपली कुठं तिथंच फोन झालता ना.
कुठं फुरसुंगी कुठे आहे मला माहित नाही.
मग तीच की वडकीन आला.
वडकी नाल्याच्या अलीकडे फुलसुंदर
पण भेटलंच नाही.
पालखीचा हिस्सा आहे तिथं.
पालखीचा पहिला हिस्सा पोलीस चौकी.
पण फोन केला आणि कुठं भेटला?
हा, मग तिथं भेटल्यावर तिथनं मग तू लागला घाटाला. मग मी रिक्षा घेऊन आलो आणि तू पुढे गेला. तू लोकेशन मी टाकल्यावर तू जवळ दिसत होता, पण तू म्हणला तू म्हणला मामा दोन किलोमीटर मला माघारी यायचं, ती दोन किलोमीटर पुढं जातो.
सासवडीत घातलं ते पट्टी पुढं जातो तुम्ही येईना तू म्हणला गुतलोय.
हा, पण पाचशेच मीटर होतं
मी म्हणलं चला आता पालखीची, म्हणलं थोडं वर घाटात एखादा किलोमीटर जाऊ शूटिंग काढा.
दादा, पाचशेच मीटरवर होतं ते, पाचशेच मीटरवर होतं.
नाही लोकेशन पाठवलं दीड जावलं म्हणून लगेच सोपं नाही.
मग तिथनं आम्ही वडकीनाथात आलो, तू तोवर निम्या घाटात गेला. तुला काय गेर बदलायचा आहे का काय का काय?
अहो काय नाही का
<laughs>
चालायचं होय मामा सांगा.
<laughs> अरे ती चालायचं सोपं, पण
ते
अरे ते खाली खाली खाली
ते राहू दे,
ते ते
मागं थांब
काय नाही होत त्याला.
ते आहे ना, ते ह्याच्यागत झालं माहिती का?
खाली जाणार
ते मामा मा महाराज आहेत का दोन महाराज, त्या महाराजच्या वरची फास्ट गाडी चालली तुमची.
<laughs>
मी किती निवांत मजेत आलो, बसत उठत बसत.
नाही नाही नाही, तुला काय गेर बदलायचा का काय? तू काय चालायचं म्हणजे. आणि ही मोगळे ही दोघं जण तर नुसती टप्पा पप्पा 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 करीतच पळाली. ह्यांना काय पीस.
हे दोघांनी तर लासवडच घातली मला थोडं कमी.
अरे.
मी बसलो वाट बघत तुम्ही.
गडी जाम झालंय. काल पुण्यात हल्ल्यावर चाळीस पन्नास किलोमीटर रनिंग आहे वाटतंय.
चाळीस चाळीस मग सोपंच
चाळीस चाळीस
कंटाळा आला गाड्या.
नाही.
चाळीस पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस आहे.
चाळीस पेक्षा जास्त आहे. तिथं चाळीस भरतंय बा
मागं
असं आहे.
दीड आहे.
चाळीस नाही, पंचे पंचेचाळीस भरतंय टोटल.
पंचेचाळीस का?
नाना पेठ टाकतो डायरेक्ट गुगलला.